तर मंडळी आज आपण चाललो भटकंतीला. बऱ्याच दिवसातून आज आपण गेलो नाही. तर आता आंब्यांचा सीझन चालू होतोय. आंब्यांना मोहर लागतोय, काय आंब्यांना आंबे पण थोडेफार लागले असतील बारीक. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि अशाच गावकडच्या जर व्हिडिओ पाहायचे असतील तर निसर्गप्रेमी पंकज या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी गंधारीचं बोल तो घाला मस्त गोड लागतं. तर मंडळी पाहू शकता फणस बघा किती फणसेला लागलीत. जेवढी लागलेली दिसतात तेवढी खराब पण तेवढीच ला झालेली आहेत बघा. ती खराब काली काली झालेली आहेत त्यांना किरल्या बोलतात आमच्याकडं. आणि जी छोटी असतात नॉर्मल खराब होत चाललेली बघा, ही ही खातात सुद्धा आणि खायला एकदम रस भरलेली असतात, गोड लागतात. बरीच अशी फणसं लागलीत पाहू शकता. ह्या समोरच्या फणशीवर सुद्धा बघा किती झुपक्याने लागलेली आहेत बघा. तर मंडळी पाहू शकता आंब्यांना मोहर पण चांगलाच लागला. यावर्षी बरेच आंबे मोहरलेले आहेत असा अंदाज तर दिसतो, पुढे जाऊन आपल्याला अजून समजेल. तर ही मंडळी पायवाट आहे. पूर्वी फक्त पायवाटच बोलायला पाहिजे अशी, जास्त रुंद असा रस्ता नव्हता, पण आता रस्ता बनवण्याचं प्लॅनिंग आहे, त्याच्यामुळं रुंदीकरण झालं त्याचं थोडं. तर पूर्ण भोवताली पूर्ण झाडच होती अशी, आताच हे रुंदीकरण केले. बऱ्याच पक्ष्यांचा सुद्धा तुम्हाला आवाज येत असेल बघा. यावर्षी फारसा असे फणसांचा भर जास्त दिसतोय रे. बहुतेक फणशी नुसते अशा भरल्यान बस कमी. आता ह्याच्यावर पण बघ इथे लागलेले आहेत, मारणाची लागली नुसती झुपक्याने लागली.
तर मंडळी पाहू शकता आंब्यांना पण भर यावर्षी असा जोरदार आहे, कारण बहुतेक आंबे असे मोहरलेले आहेत बघा, चांगला मोहर लागला आहे. पण फक्त हवामान खराब नाही पाहिजे. वातावरण जर खराब असेल तर पूर्ण मोहर हा जळून जाईल. आणि बराच खाली पडलेला सुद्धा तुम्हाला मोहर दिसेल बघा, खराब झालेला, पूर्ण जळून जातो वातावरण जर खराब असेल तर. खरं तर वाडवडिलांचे पुण्यच म्हणायला पाहिजे, म्हणून आम्हाला हे दिवस म्हणजे अनुभवायला भेटतात. हे सुख कोकणातलं सुख आहे ते अनुभवायला भेटतं आहे. आणि बऱ्याच ठिकाणी आता झाडं नष्ट होत चाललेली आहेत. आमच्याकडे सुद्धा पूर्वीच्या काली बरीच झाडं होती, पण बरीच झाडं आता कटिंग झालेली आहेत किंवा खूप वर्ष झाले त्याच्यामुळं ते झाडं म्हणजे मरून पण गेलेले आहेत. कारण आजोबांच्या कालातली ही झाडं आहेत, तेव्हापासूनची झाडं अजून आहेत बघा. आणि आंब्यांच्या सीझनला आमच्याकडे खूप आंबे असे खायला भेटतात. प्रत्येक फळं म्हणजे काजू असतील, जांभळं असतील, अजून वेगवेगळ्या पद्धतीची रानमेवा असेल, मग ते हाटुर्णा, पेटरणा, पेटकुर्णा असे विविध नावं आहेत. आंबट बोरं, बोरं, रांजणा, बरीच नावं आहेत, अजून मी घेतलीच नाही. तर आम्हाला वाटतं की आमच्या पुढच्या पिढीलासुद्धा हे सुख अनुभवायला भेटलं पाहिजे, पण त्यासाठी झाडं टिकली पाहिजे, हे जंगल टिकलं पाहिजे आणि त्याच्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केलं पाहिजे. बऱ्याच आंब्यांना मोहर लागलेला आहे यावर्षी, फक्त व्यवस्थित राहिलं पाहिजे. सध्या आपण एकाच बाजूला आलो, त्या बाजूला सुद्धा ते डोंगर आहेत, तिकडे सुद्धा झाड आहेत आंब्यांची. अजून त्याच्या पलीकडे सुद्धा दोन तीन डोंगर आहेत, ते प्रत्येक बाजूला तिकडे आंब्यांची झाडं आहेत. त्याच्यामुळे ह्या सीझनला काय आंब्यांचा तोटा नसतो आम्हाला. तर मंडळी बघा, मग अशी आपण जी गंधारीचे झाड बघितलं होतं बघा, त्याच्यावर पूर्ण लाल फुलाशी भगव्या कलरची फुलं होती आणि ही कलरची फुलं, ह्या कलरची फुलं बघा, म्हणजे दोन पद्धतीच्या गंधारी असतात. फक्त फुलं चेंज, बाकी झाड सेम, पानं सेम, येणारं फलसुद्धा सेम आणि त्याची चवसुद्धा सारखीच असते, गोडच असते बघा. फक्त फुलांचा रंग वेगळा, त्याचा भगवा आहे, याचा असा लाईट पिंक येलोइश असा असं आहे, एवढाच फरक आहे.
तर मंडळी बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पिटकुर्णाचं सांगितलं होतं. ते पिटकुर्ण बघा, ती फळं म्हणजे अशी पिकून गेली तरी लवकर खराब होत नाहीत, बऱ्याच दिवस टिकून राहतात. बघा तयार झालेले आहेत. तयार झाल्यानंतर काला काला कलरचा असा आतमध्ये शेड येतो त्यांना बघा. आणि खायला एवढी गोड लागतात ना, भारीच. मोठे झाले होते पण त्या तोडलेत कोणतरी. तर मंडळी तुम्हाला म्हटलं होतं यावर्षी फणसांचा सीझन मोठाच दिसतो असं वाटतं, कारण प्रत्येक फणसीवर चांगलीच अशी फणसं लागलेली आहेत. आंब्यानं पण मोहर तितकेच जोशाने लागलेला आहे, फक्त ते टिकले पाहिजेत व्यवस्थित, बाकी काय नाही. हा काजूचं झाड आहे, काजूच्या झाडाला सुद्धा मोहर लागलेला आहे बघा. म्हणजे हा सीझन कोकणातला एकदम भारीच असतो, प्रत्येकाला असं गावी जावंसं वाटतं, असं वातावरण असतं कोकणातलं. तर मंडळी पाहू शकता आता ह्या झाडाला बघा, भोवताली अशी काटेरी आपली करवंदीचे काटे लावलेले आहेत बघा. तर असं जेव्हा भोवताली म्हणजे अशी काठी लावलेली असते तेव्हा त्या झाडाला, त्या फलांना कोण हात लावत नाही, म्हणजे पाडण्याचा वगैरे प्रयत्न करत नाही, कारण तो त्या झाडाच्या मालकाने ते काठी लावलेली असतं. तर मंडळी पाहू शकता हा सुद्धा आपण पिटकुर्णीचा झाड बघितला होता आणि ह्याच्यावर एवढी मोठी फुलं झाली नाहीत, छोटीच आहेत. बऱ्याचशा खांद्या मोठमोठ्या होत्या, त्या कोणतरी तोडलेल्या आहेत. अजून कच्चीच आहेत रे वरती, लेट का माहिती, कच्चीच फळं आहेत. तर मंडळी करवंदीची झाड आहेत बघा, छोटी फळं लागलीत पण बघा करवंदाची, पण धूल बरीच साठलेली आहे झाडांवर. पण पाहू शकता बाजूला नुसत्या कंटिन्यू ट्रक चालतात बघा, कारण मग समोरच तिकडे खडीची मशीन आहे, त्याच्यामुळे ती कंटिन्यू गाड्या चालत असतात. पाहू शकता पूर्ण म्हणजे झाडांवर पूर्ण धूल साठलेली आहे बघा. तर मंडळी पाहू शकता समोरच काटे सावरीचं झाड आहे आणि त्याच्यावरची फुलं बघा, एकदम बघायला अट्रॅक्टिव्ह अशी लाल रंगाची फुलं असतात, भारीच वाटतात. होलीसाठी ह्या झाडाचा वापर केला जातो. पण मित्रांनो ज्यावेळी हे झाड तोडतात ना होलीसाठी, जेव्हा विशिष्ट अंतर ठेवून जर हा झाड तोडला तर त्या झाडाला अजून चार पाच फांद्या फुटतात. दुसऱ्या वर्षी ते झाड अजून जोशाने वाढतं, म्हणजे चार पाच झाडं तयार होतात एका झाडाचे. पण एक विशिष्ट अंतर देऊनच तो झाड तोडला पाहिजे.
यावर्षी नुसती फणसच फणस, जिकडं तिकडं बघाल फणसच फणसं लागलेले आहेत. त्या कसल्या वेली आहेत. तर मंडळी हा झाड बघा, तुम्हाला या झाडावर एक पान पण दिसणार नाही बघा, फक्त झाड आणि ते मोहरच दिसेल. आताशी फळं लागलेले आहेत बघा. आणि हा साडोलीचं झाड बोलतात त्याला. आणि त्या फळांमध्ये असे शेंगदाण्यासारखे दाणे असतात, ते खायला पण शेंगदाण्यांसारखेच लागतात, पण तयार व्हायला अजून थोडा उशीर जाईल. आणि या झाडावर चढायला बोला तर खूप मुश्किल जातं, कारण पूर्ण सरपटतं असं चिकट चिकट झाड. आता ही सुद्धा मंडळी पाहू शकता किती छोटी फणस आहे, ह्याच्यावर सुद्धा चांगलीच फणसं लागलेली आहेत बघा. तर मंडळी आता बऱ्याच लांब आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि आपण आता बोरांच्या शोधात आलेलो आहोत, बोरींची झाडं शोधतो आहोत, कारण सध्या बोरांचा सीझन चालू आहे. समोर झाड आहे बघा आतमध्ये बोरांचं. हे कसले फळं ते खा खावासारखे तर वाटत नाही. बोरा पण नको या झाडावरची. बघ कुयलीची बोंडा बघ कसले आहेत. एक बोर खावचं नाही पण खाजेल अंगाला मारण्याची. तर मंडळी बघा चिंचेसारखे झाड दिसणारी फळं बघा, ही कुलीचं झाड आहे, कुली बोलतात त्याला. आणि थोडं जरी अंगाला लागलं तरी पूर्ण अंगभर खाजेल याची. तर मंडळी पाहू शकता आता पूर्ण आपण एकदम टॉपला आलेलो आहेत आणि आता चढणीवरून पूर्ण चढत आहोत. आवाजावरूनच समजत असेल तुम्हाला. बघा व्ह्यू पाहू शकता तुम्ही. तो आई माऊलीचा मंदिर बघा, केलंबाईचं मंदिर आहे. समोर आहे तो रांजणीचं झाड आहे, बघूया आपण रांजणं लागलीत का त्याला. हा रांजणा म्हणजे एक कोकणातला रानमेवाच आहे प्रसिद्ध, ह्या सीझनलाच भेटतो तो. तर मंडळी पाहू शकता रांजणं आलेली पण आहेत आणि तयार झालेली पण आहेत बघा. कोणतरी येऊन पण गेलं बघा, खांद्याखाली पडलेले आहेत म्हणजे कोणतरी येऊन पण गेलेलं आहे. पिकलीत बघा रांजणं, जास्त नाही आलेली वाटी. बोरीचे झाडं कधी असायची इकडे खालती बकलीनी, आणि एक बोरीचं झाड नाही आलाय, जाम झाडा होती पहिले, एक पण दिसत नाही झाड आली बघ. तर मंडळी बघा फिरता फिरता रानातला एक सुंदर दृश्य दिसला बघा, कसला वाटतोय अट्रॅक्टिव्ह एकदम फुल भारीच.
मंडळी पाहू शकता रस्ता पण नव्हता, रस्ता काढला आम्ही शोधला. आता जास्त वाटचाल इकडं नाही, त्याच्यामुळं रस्ता पूर्ण बंद झालेले आहेत. बरीच झाडं होती ती तुटलेली पण आहेत, बोरीची पण झाडं बरीच तुटलेली आहेत. तर मंडळी एकदाची एक बोर सापडली आपल्याला फिरता फिरता बघा, ती रान कोंबडी गेली बघ ती बघ. तर मंडळी पाहू शकता बोरं खाली पडलेली सुद्धा आहेत आणि वर चांगली लागलेली पण आहेत, पाहू शकता. मंडळी पाहू शकता बरीच पडून अशी खराब झालेली आहेत बघा बोरं. तर मंडळी बराच मोठा एक इथं रांजण्याचं झाड होता, पण त्याची अवस्था बघा यावर्षी काय करून ठेवली, पूर्ण खांद्या अशा तोडून ठेवले. तो झाड नुसतं नावाला दिसतोय बघा. बरीच वर्ष झाडाला झाली होती या आणि चांगली फळं यायची, पण यावर्षी कोणतरी या पावसाळ्यातच बहुतेक कटिंग करून टाकलं त्याला. हा समोर आहे तो पारिंगाचं झाड आहे, म्हणजे काटेसावर असतो त्याच कॅटेगरीमधला. त्याची फुलं सुद्धा फुलं सुद्धा अट्रॅक्टिव्ह असतात बघा पाहायला. तर मंडळी रानमेवा शोधणं सुद्धा खाऊ काम नाही, खूप काट्याकुट्यांचा रस्ता असतो, खडतर प्रवास असतो. आपल्या बाजारात सहज रा रानमेवा उपलब्ध होतं, भले तुम्ही पैसे भरत असाल पण ते शोधण्यासाठी जी मेहनत घ्यायला लागतो ती एकदम जिकरीची असतो. हा भयानक असा रस्ता शोधायला लागतो. काटे सावराचा फुल आहे बघा, खराब होऊन पडलाय तरी सुद्धा बघायला किती आकर्षित वाटतो बघा.
तर मंडळी आपल्या फिरता फिरता मधमाशांचा पोला दिसलेला आहे, पाहू शकता. खूप मोठा असा पोला आहे तो, पण बहुतेक मधमाशा गेलेल्या आहेत उडून असं वाटतंय. रिकामा पोला आहे बघा, खूप मोठा होता. बहुतेक पावसाळ्यात हा बनवलेला पोला दिसतोय. तर मंडळी बरीच भटकंती आता झालेली आहे आपली आणि अजून थोडं आपल्याला फिरायचं आहे. बघूयात अजून काय रानमेवा भेटतो काय. पण त्या अगोदर वातावरण बघा, पूर्ण वाट लावून टाकलेले आहे. दगडांच्या खाणी बसले आणि वातावरणाची पूर्ण निसर्गाची क्लायमेटची पूर्ण वाट लावून टाकली. तर मंडळी आपण मागाशी त्या डोंगरावर गेलो होतो, आता पूर्ण त्या डोंगरावरून इकडं असा रस्ता सर करत करत इकडं आलो. हा समोर रान्नीचं झाड आहे, ह्याच्यावर फळं लागलीत का बघूयात आपण. त्या अगोदर आकाशातलं एक दृश्य बघूया. घार मस्त आकाशात फिरत आहे बघा. फळं काय लागलेली दिसत नाही बघा मंडळी, कारण ह्या झाडाची एक खासियत आहे, जर ह्या झाडाच्या खांद्या जर तोडल्या तर पुढल्या वर्षी फळं लागणारच नाहीत. हे ही झाडाची खासियत आहे. तर मंडळी हा गवत पाहू शकता तुम्ही, हा विशिष्ट ठिकाणीच पाहायला भेटतो, सगळीकडेच पाहायला भेटत नाही. त्याच्या काड्या किती जाड असतात बघा. तर मंडळी हे रानखेलीचा फणा आहे बघा, भरपूर खेली अशी लाग भरपूर केली लागलेले आहेत, हे खराब झालेले आहेत. रांजणा शोधायला आलो होतो पण ह्या झाडावर सुद्धा नाही. मागच्या वर्षी खूप रांजणं आली होती या झाडावर, यावर्षी रांजणांचा सीझन कमी वाटतंय, रांजणाच नाही. असे फणस आणि आंबे जास्त वाटतात यावर्षी. एक पण नाही र, पडलेला पण नाही झाड. तर मंडळी व्ह्यू बघा, नजारा बघा कसं आहे. मग अशी आपण त्या डोंगरावर गेलो होतो तिकडे.
तर मंडळी पाहू शकता आपल्या फिरता फिरता एक आंबा छोटासा सापडलेला आहे. म्हणजे आता सुरुवात तर झालेली आहे आंब्यांची. तर मंडळी अशाच प्रत्येक सीझनला आपण व्हिडिओ बनवत असतो आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.